नमस्कार, मी Swapnali, Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण ओल्या हरभऱ्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आज ओल्या हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. बघा, मी इथं असे हरभरे सोलून घेतलेले आहेत. ह्याला ढाळे पण म्हणतात. हे असे ढाळे सोलून घेतले आहेत. हे पाव किलो झालेले आहेत बघा सोलून. सोलल्यावर कमी होतात. हे हरभरे थंडीच्या दिवसामध्ये भरपूर असतात बघा, बाजारात पण विकायला मिळतात. ओल्या हरभऱ्याचा रस्सा बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. एक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो, थोडंसं आलं लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि इथं काळा मसाला घेतलेला आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक कढई घेतली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण हरभरे चांगले भाजून घेणार आहोत. कढई गरम झाली आहे, आपण आता हरभरे भाजून घेऊया. चांगले डाग पडेपर्यंत आपण हरभरे 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. ओले हरभरे खूप पौष्टिक असतात, याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं बघा. खूप छान लागते हरभऱ्याची भाजी. बघा असे जरा जरा डाग पडायला लागलेत. चांगले डाग पडेपर्यंत आपण हे हरभरे भाजून घ्यायचे आहेत. हरभरे आपले छान भाजले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालणार आहे 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण लगेच टाकूया जिरं आणि यामध्ये टाकून घेऊया कांदा. कांदा चांगला 2 मिनिट आपण तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. याला असं परतून घेऊया. कांदा आपला चांगला भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीरीचं. याला चांगलं मिनिटभर परतून घेऊया. वाटण आपलं चांगलं परतलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया एक टोमॅटो. एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे मी. हे चांगलं परतून घेऊया. थोडीशी हळद आणि आपला कांदा लसूण काळा मसाला.
चांगलं मंद आचेवर आपण त्याला 1 मिनिटभर परतून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला. मसाले करपू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला चांगलं परतून घेऊया. यामध्ये आपण आता भाजलेले हरभरे टाकून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं एक वाटीभर गरम करून पाणी घालून घेऊया. यामध्ये आपण एक वाटी गरम करून पाणी टाकूया. आपल्याला जसा रस्सा पाहिजे तसा करायचा, आपण जास्त पातळ नाहीच करायचा, थोडासा घट्टसरच असतो ह्याचा रस्सा. याला 10 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया मीडियम आचेवर. बघा 10 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या हरभऱ्याची रस्सा भाजी छान शिजलेली आहे. आपण याला एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये घालूया 2 चमचे शेंगाचं कूट. याला चांगलं मिक्स करून घेऊया. यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.